नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुवार बावीस फेब्रुवारी आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. हा अतिशय अमृत योग मानला जातो. आणि बघा, जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. आणि हा गुरुपुष्यामृत योग आहे तर हा वर्षातून जास्त वेळा येत नाही, फार कमी वेळा हा योग तयार होत असतो. आणि हा जो योग आहे तर हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी अनेक महत्त्वाची कामं जी आहेत तर ती केली जातात. एखादा छोटा मोठा व्यवसाय चालू करायचा असेल तर तो या गुरुपुष्यामृत योगावरती चालू केला तर तो व्यवसाय चांगला चालतो, त्या व्यवसायामध्ये भरपूर प्रगती होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी सोनं चांदीसुद्धा खरेदी केली जाते आणि काही महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण केली जातात. आता सर्वांनाच सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसतं. सोनं चांदी या दिवशी खरेदी केलं तर असं म्हणतात धनवृद्धी होत असते, आपल्या घरामध्ये धनाची वाढ होत असते, म्हणून या दिवशी सोने खरेदी केले जाते. परंतु सर्वांना सोने खरेदी करणं शक्य नसतं. अशा वेळी तुम्ही सोनं नाही तर सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू तुम्हाला घरात घेऊन यायची आहे. ही वस्तू तुम्ही घरात आणताच या वस्तूसोबतच तुमच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीही प्रवेश करेल आणि तुमच्या घरामध्ये धनवृद्धी ही व्हायला सुरुवात होईल. आणि फक्त चोवीस तासांमध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा यायला सुरुवात होईल आणि चहूबाजूने श्रीमंतीचा ओघ जो आहे तर हा सुरू होईल. असा हा उपाय म्हणजे अशी ही एक वस्तू आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरी घेऊन यायची आहे. कोणती वस्तू आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण जर या गुरुपुष्यामृत योगावरती ही वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन आलो आणि याची आपल्या घरामध्ये स्थापना जर केली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहील, प्राप्त झालेली लक्ष्मी ही स्थिर राहील, लक्ष्मी प्राप्तीचे योग जे आहे तर हे तयार होतील. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळेल. यासाठी आपल्याला ही जी वस्तू आहे ना ही आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. कधी कधी तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट मेहनत करतो परंतु आपल्याकडे पैसा टिकत नाही, आलेली लक्ष्मी ही आपल्याकडे स्थिर राहत नाही. तर अशा वेळी जर आपण या शुभ योगावरती ही वस्तू आपल्या घरामध्ये आणली तर आपल्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील.
तर बघा, तुम्हाला ही जी वस्तू आहे ना ही घरी कधी आणायची आहे, तर ही वस्तू तुम्हाला सकाळी सात वाजून पाच मिनिटांनंतर तुम्हाला घरात आणायची आहे. कारण गुरुपुष्यामृत योग जो आहे ना याचा प्रारंभच जो आहे तर तो सात वाजून पाच मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती जी आहेत ना ती चार वाजून बेचाळीस मिनिटांनी होणार आहे. तर या वेळामध्येच आपल्याला ही जी वस्तू आहे तर ही घरात आणायची आहे. तर तुम्हाला कोणती वस्तू आणायची आहे ते पहा. तर कमळाची जी बी असते, कमळ बीज आपण त्याला म्हणतो किंवा कमळाची बी आपण त्याला म्हणतो, तर ही वस्तू तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. तर ही वस्तू तुम्हाला कुठे भेटेल, तर ही वस्तू तुम्हाला कुठलेही पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथे सुद्धा तुम्हाला ही बी भेटून जाईल. त्याचबरोबर जिथे फुलं भांडार, जिथे फुला फुलं मिळतात तर तिथे सुद्धा तुम्हाला ही बी आहे तर ही भेटून जाईल. आणि बघा, कमळ जे आहेत ना हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि या कमळाच्या फुलावरतीच माता लक्ष्मी ही विराजमान आहे. आणि बघा, ते जे फूल आहे तर हे माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं, म्हणून आपल्याला ही कमळाची जी बी असते ना ही आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरी घेऊन यायची आहे. ही बी जेव्हा तुम्ही घरामध्ये आणशाल ना त्याच वेळी तुमच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीही प्रवेश करणार आहे. ही बी तुम्ही घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला ही बी ठेवायची आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलने तुम्हाला या बीवरती अभिषेक करायचा आहे. महालक्ष्मीचा तुम्हाला जो पण मंत्र येतो तो मंत्र म्हणत तुम्हाला यावरती अभिषेक करायचा आहे. गंगाजल नसेल तर शुद्ध पाण्याने तुम्हाला या बीवरती अभिषेक करायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे हळद आणि कुंकवाने. यानंतर ना त्यावरती तुम्हाला एक मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहे. त्या तांदळावरती पांढऱ्या कलरचा किंवा पिवळ्या कलरचा किंवा लाल कलरचा जो कपडा असतो तो तुम्हाला छोटासा टाकायचा आहे. आणि यानंतर ही जी बी आहेत ना ही स्वच्छ पुसून घेऊन आपल्याला त्या कपड्यामध्ये म्हणजे त्या कपड्यावरती ठेवायची आहे त्या प्लेटमध्ये. यानंतर ना काय करायचं आहे, या शेजारी आपल्याला सात काळी मिरी जे असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि एक तुळशीचं पान किंवा तुळशीची एक काडी जी असते ना ती आपल्याला ठेवायची आहे. ही सगळी सेवा करण्याच्या अगोदर तुम्हाला देवघरातला दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतरच या सेवेला सुरुवात करायची आहे. तर ही जी बी आहे तर ही बी आपण त्या कपड्यावरती ठेवलेली आहे. तर आपल्याला तिथे हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप अगरबत्ती फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत. त्या तुळशीच्या पानाला किंवा तुम्ही काडी घेतलेली असेल तर त्याला सुद्धा धूप दीप अगरबत्ती हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर मी तुम्हाला दोन सेवा सांगणार आहे, तर या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. पहिली म्हणजे तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर दुसरी सेवा म्हणजे तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. त्याची जी फलश्रुती असते तर ती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे.
तर श्रीसुक्तम जे आहे तर हे माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. ही सेवा आपण आपल्या घरामध्ये केली तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते असं म्हटलं जातं. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत. आपल्या घरातील आर्थिक अडचणी, पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, घरामध्ये धनवृद्धी होण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये श्रीमंतीचा योग जो आहे तर तो तयार होण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी, प्राप्त झालेली लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या लाल कपड्यामध्ये किंवा पिवळा किंवा पांढऱ्या कलर तुम्ही जो पण कपडा घेतलेला असेल त्या कपड्यामध्ये तुम्हाला ती कमळाची बी, सात अख्खी काळी मिरी आणि तुळशीची काडी किंवा एक पान जे तुम्ही घेतले असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्याची एक पोटली बांधायची आहे. तुम्हाला गाठ देऊन एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि तिथेच तुम्हाला त्या प्लेटमध्ये त्या तांदळावरती ठेवायचे आहे. यानंतर सायंकाळी तुम्हाला सहा नंतरनं आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तर त्यावेळी तुम्हाला ती पोटली उचलायची आहे. ही पोटली तुम्हाला उचलल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहे. बांधतानाही तुम्ही घराच्या बाहेरून बांधा किंवा आतून बांधली तरीही चालेल. ही पोटली आपण आपल्या घरामध्ये बांधल्यामुळे आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातली अलक्ष्मी ही घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल. त्याचबरोबर ही यामध्ये आपण ही काळी मिरी जी ठेवली आहे तर ही आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. ही काळी मिरी तिथे ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता जी आहे तर ती प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर तुम्ही ही पोटली मुख्य दरवाजावरती बांधणार नसेल तर तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल तर तिथे तिजोरी जिथे असते तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. यामध्ये जी तुळशीचं पान किंवा तुळशीची काडी ठेवली आहे तर तुळशीला सुद्धा साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि हे जे पान आहे तर हे सुद्धा लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करत असतं, म्हणून आपल्याला तुळशीची काडी किंवा एक पान हे घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर हा आपल्याला करायचा आहे उद्या गुरुपुष्यामृत योगावरती. तर हे जे कमळाचं बी आहे तर हे घरी कधी आणायचं आहे तर हे तुम्ही सकाळी सात वाजल्यानंतरनं सायंकाळी तुम्ही पावणे पाच वाजेपर्यंत कधीही आणू शकतात आणि हा जो उपाय आहे तर हा करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.